नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत आहोत. तुम्हा सर्वांना मकर संक्रांती या सणाच्या खूप खूप शुभेच्छा. आज मकर संक्रांत आहे, तर त्यानिमित्ताने आम्ही सगळ्या महिला मंडळ आजच्या दिवशीच हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत, त्यासाठी सगळ्या महिला मंडळ या ठिकाणी जमा झालेले आहे. महिला मंडळ नमस्कार करा सगळ्या जणी. हे बघा, हे सगळे आमच्या महिला मंडळ आहे, अजून काही यायचं बाकी आहे. तर म्हसोबा महाराजांच्या मंदिराजवळ आम्ही सगळ्याजणी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आजच्या दिवशी साजरा करत असतो. तर मंडळी आजच्या व्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा, कारण सगळ्या महिला मंडळ ज्या आहेत त्या एकमेकींना हळदी कुंकाचा वाण देणार आहेत आणि त्याचबरोबर छान छान असे उखाणे घेणार आहेत. तर उखाणे ऐकण्यासाठी आजच्या व्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. तर आता सगळ्यांना हळदी कुंकू लावून झालेला आहे आणि त्याचबरोबर सुवासिनींना वाण पण वाटून झालेले आहेत. तर आता वेळ झालेली आहे उखाणे घ्यायची, तर चला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आत्या घेणार आहेत, नाव घ्या चला.
आंब्याच्या झाडावर पोपट आले गमतीला, भाऊसाहेब पाटलाच नाव घेते सवसनीच्या पंक्तीला.
चला घ्या पटापटा.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, बाबासाहेब पाटलांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
वा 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 वा.
म्हसोबाच्या मंदिराला सोन्याचा कळस, रमेश पाटील नाव घेते, मला नाही आळस.
वा वा वा.
उभी होते मळ्यात, नजर गेली खळ्यात, महेंद्र पाटलांचं नाव घेते सवसनीच्या मेळ्यात.
नाही सरले आता काय?
आई
हा घ्या. हा ऊन चमकते. आठवा.
मटकीचं घ्या ना, मटकीचं घ्या.
नको नको, मटकीचं कायच येत आता त्यांना. चांदीच्या ताटात सोन्याची चैन, दत्तू पाटलांचं नाव घेते सोमनाथची बहीण.
वा वा वा.
येईना नाही ग.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी आणि रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
तर आता आहे माझा नंबर, शेजानी चालू आहे, तर मी इथं बसलेली, इथं माझा नंबर आहे. माझं नाव ऐका, परत म्हणताना ऐकू आलं नाही. मोत्याची चैन, मोत्याची चैन, सोन्याचा साज, भरतरावांचं नाव घेते मकर संक्रांत आज. पुढचा यांचा नंबर आहे ना?
महादेवाची पिंडीत फुलं टाकी वाकून आणि राजेंद्र पाटलांचं नाव घेत तुमचं मानतात.
ऐकू नाही आलं, घ्या घ्या, चला मोठ्याने घ्या.
हा, नाही ऐकलंय.
महादेवाच्या पिंडीवर बेलवाती वाकून राजेंद्र पाटलांचं नाव घेत तुमचं मान राखून.
वा वा वा, आता आला ना ऐकू.
तिळासोबत तिळाचा गोडवा किती छान, संदीपरावांचं नाव घेऊन देते संक्रांतीचा वाण.
वा वा वा.
रंगरंगानी रंगला आहे सावळा श्रीकृष्ण, गोरखराव पाटलांचं नाव घेते. आज आहे श्री संक्रांतीचा सोहळा.
एकदम.
आली आली संक्रांत देते सौभाग्याचा वाण, सुनील रावांचं नाव घेते आनंदाची खान.
दीदीकडे थांबले होते मी.
चांदीच्या समईला सोन्याच्या वाती, पंकज माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
वा वा, एकच नंबर.
संक्रांतीला देता हळदी कुंकाचे वाण, सूरजरावांमुळे आहे मला सौभाग्याचा मान.
अरे बापरे, संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचे वाण.
सेम टू सेम. घ्या, जाऊ दे, चला.
हळदी कुंकवाचे वाण, विजयरावांमुळे मिळाला सौभाग्याचा मान.
गर्व नसावा श्रीमंतीचा, अभिमान नसावा सौंदर्याचा, रामदास पाटलांचं नाव घेते, आशीर्वाद आहे सौभाग्याचा.
आता मागेलं विसरला, आता मी
नाही नाही, आठवायचं आठवायचं असं नाही. तर आठवा.
म्हणत राहायचं ना.
म्हणा चला.
महादेवाच्या पिंडीवर तांदळाच्या राशी, गणपतरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
वा वा वा. आता घ्या, आठवलं असं.
तिळवा ते वाकून दगडू पाटलाचं नाव घेते तुमचं मान राखून.
तर छान असं सगळ्यांनी उखाणे घेतलेले आहेत आणि आता वेळ झालेली आहे बोर स्नानाची. दरवर्षी मी तृप्तीला बोर स्नान घालत असते, परंतु आता ती 5 वर्षाची पूर्ण झालेली आहे. म्हणजे यावर्षी ती 6 वर्षाची पूर्ण झाली आहे आणि मागच्या वर्षी तिचं 5वं बोर स्नान पूर्ण झालेलं आहे. आणि आता आमच्या मळ्यातील ह्या छोट्याशा दिदीचं बोर स्नान आहे या ठिकाणी. तर पोरांनी बघा लगेच गोल बिल झालेला आहे त्यांचा, त्याला अनुभव येऊन गेलेला आहे बोर स्नानाला काय काय असतं. चला गोल मोठा करा, बाळाला बसायला जागा द्या. तर पोरं चिल्लर पार्टी सगळी मस्त एकदम सावध बसली आहे. अय पिल्लू इकडे बघा, आता शंभू करायची ना बोरानी चॉकलेटनी घाला.
तुला देतील पोरं. पोरं दे बरं याला.
हा हा हा, मग सगळं टाका ना. ए तिचं नाव काय आहे? ए कृपा, कृपा हे बघ, हे बघ इकडे बघा. संक्रांतीच्या देवा बाळाचं येणाऱ्या उन्हापासून रक्षण कर. देवातून देवातून तिला लागू राहिलं, ती घाबरली आहे. सगळे चॉकलेट बोर सगळे पोरांनी गोळा केले, तिला घ्यावंच ना. बोरं घ्या, चॉकलेट घ्या, पोरांनी फक्त चॉकलेट गोळा केलेले आहेत. मंडळी, अशा प्रकारे आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम जो आहे तो आवरलेला आहे आणि आम्ही सगळ्याजणी आता चाललो आहे घरी. तर चला आजचा व्लॉग आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर आमचा आजचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. बाय करा.